मंडळी, अशा प्रकारे दादरो घेऊन पुढे गेले जातो.
सकाळचे 6:15 झालेले होत आणि आता आम्ही बाहेर पडलो देसरुडीक जावच्या साठी. दादा पुढे चाललो आणि आम्ही पाठसून जातलो. देसरूड पुढे गेलेली हा.
तर नमस्कार मंडळी, मी Rushi ghadi नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सगळ्यांचा स्वागत करतोय. मंडळी, आज माझ्याबरोबर मयूर असा आणि आज आम्ही जातो देसरुडी. उद्यापासून श्रावण चालू होता आणि आमच्या गावची देसरूड असता ती आज असा. काल डाळाप केलेल्यानी संध्याकाळी, डाळपाचो काय व्हिडिओ करू गावाक नाही. आता आम्ही सकाळचे 6:15 झालेले आहेत बरोबर आणि देसरुडीचो दादरो घेऊन पुढे गेलेले असत. 5:30 ते आमच्या घराच्या थंयसून वाटेक लागलेले. देवळाकडनं माझ्या मते 5 वाजताना बाहेर पडलेले. चला तर मग मंडळी, आता आम्ही आमचो दादरो जाता गडकरीवाडीच्या सीमेवर, तर आता तिकडे जाऊया दादरोबाकडे. चला तर मग मंडळी, तुमका खंय जातो ते दाखवतो आणि कशा प्रकारे आमच्याकडे देसरूड साजरी केली जातात ती पण दाखवतो. मंडळी, आता इलय मी गडकरीवाडीच्या शाळेकडे. पुढे जाऊन थंय नलावड्यांच्या घराकडे गाडी लावतलो आणि मगे मथसून जातलो. चला तर पुढे गेले काय दाखवतोय तुमका. ही बघा गडकरीवाडीची शाळा, मराठी शाळा.
मंडळी, आता येऊन पोचलो आम्ही नलावड्यांच्या घराकडे. हयसर टोप आणि घेतलो, त्याच्यानंतर केळीची पाना काढतलो आणि जातलो पुढे.
A few moments later.
तर मंडळी, हयसर नलावड्यांकडे पाना घेतलो केळीची आणि थोडे दादा टोप घेऊन जाता. आणि हयसर या पिशवीत लाकडं थोडी. अशा प्रकारे वाट असा दादरोबाकडे जावची आणि ही ब्राह्मण देवाची घुमटी हा गडकरीवाडी त्यांची. हयसर पूजा असता मे महिन्यात.
ही बघा मंडळी घुमटी. हयसर मे महिन्यात पूजा असता. आता पाऊस पडल्यामुळे रान जरा वाढलेला. फायनली येऊन पोचलो मेन जाग्यावर. हयसर नवसाचे कोंबे देवचा चालू असा आणि आबा काहीसं खोबरा काततात. सुरो थडे बसलो आणि माझ्याबरोबर मैको इल्लेलो. मंडळी, पुढे कामा असल्यामुळे वेळ जाऊन चलणार नाही सर. आता कोंबे कापून झाले तसे मी आणि मयूर इजू आदा थोडे सुट्टी करूक घेतलो आणि आता हयसर आबा का खोबरा काततात आणि दादा हयसर आग पेटवता. अजून कोणी येऊक नाही, थोड्या वेळान हळूहळू गर्दी जातली बघा.
सुटी करून झालेले होत, आता वरती झाजावच्यासाठी हलतो. सुळसुळीत असा, त्यामुळे हळू जाऊचा लागता. 3 कोंबे होते यंदा, तीनवले सुटी करून झालेले होत. आता झाजाव घेतो, चला. मंडळी, कोंबे सुटी करून वर नेलो आणि झाजावच्यासाठी सोकटान होता, आता धूक घातलेलो. मंडळी, बघू शकता निसर्गाच्या सानिध्यात सकाळीच सकाळीच देसरूड असता आमची. ही असा नदी, नदीच्या वरती ह्या खडाप असा बाजूकच, त्या खडपावर आम्ही जेवण करतो. तसंच आग चालू असा. चला जाऊया, सुटी करू. तर मंडळी, आता सुटी करू घेतलो आणि पाऊस चालू आलो, आज सुटी घेऊन सुटी करूचा लागता. दरवर्षीचा आता या पावसाचा.
सुटी करून बारीक करून दिल्यानंतर दादाने सर मसाला लावल्यान आणि फोडणेक घालूचा काम चालू हा. कांदो भाजतत, थोड्या वेळान आता फोडणेक घालूक घेतीत. कांदो भाजलेलो हा, इजू दादा सर चिकन आतमध्ये टाकता बारीक केलेला. चिकन घातल्यानंतर ढवळून घेतल्यानी आणि आता वाफ येवच्यासाठी वरती झाकण ठेवलेला. झाकण ठेवलं काय बरा शिजता. मंडळी, नारळ खूप येतात, त्यामुळे सगळा खोबरा घालणं शक्य नसता. त्याच्यासाठी ह्या असा रस काढलो होता खोबऱ्याचो पाणी घालून आणि त्या रसातच ह्या चिकन शिजवला जाता. आता हैसर इजू दादा रस काढता. बघा, अशा प्रकारे खोबऱ्याचो रस काढलो आता.
सगळे जण जमा झालेले होत. शिजत इल्लेला असा. शिजला काय सगळ्यांका <laughs> वाढतले.
शिजल्यानंतर वाडी ठेवली जाता. ही वाडी दाखवच्यासाठी दादा गेलो हा. आणि आता वाढूक सुरुवात करतले, वाडी दाखवून इलो की. मंडळी, आता वाढूक सुरुवात झालेली असा. चिकन आणि आपापल्या घरातून आणलेली भाकरी. मंडळी, ही अशी प्रथा, भाकरी आपण घराकडनं न्यायची आणि थंय जाऊन चिकन करून खायचा. पहिल्यांदा गडकरीवाडीतून भाकरी देत.
मंडळी, जेवचा काम चालू हा. मग हा बाबलो बघा. बाबल्या, कसा? बरा हा, बरा.
थोडे असत माणसा.
मंडळी, जेवण सगळ्यांचा झाल्यानंतर शेवटचा गाऱ्हाणा घातला जाता सगळ्यांचा.
तसाच मारसमता याच्याही पुढे रक्षण करून अशीच मारसमता तुझी सालाबाद मारसमता सेवा चाकरी मारसमता घडवून घे. सांडा बना करते याच्या तू आज राजी हो. हॅलो.
मंडळी, तुम्ही बघू शकता नदी कशी वाहता ती. ही जरा गडगडी नदी असा, हयसर पाणी जास्त नसता पण झोत जास्त हा. गेल्या वर्षी खूप पाणी होता, या खडपाच्या वरपर्यंत पाणी होता, यंदा जरा कमी असा. पहिला गाराणा गावगाराचा घालतात, त्याच्यानंतर कोणते नवस असले तर नवसाची गाराणी घालतात. आणि आता आम्ही वाटेक लागलेले आहोत सगळेजण. पहिलो दांडेकार पुढे ढोल घेऊन जाता आणि तो टाळ टाकता, त्याच्यानंतर बाकीचे सगळेजण वाटेक लागतात. आता आम्ही चाललो घराकडे.
तर मंडळी, आता सगळेजण जेवण झालेले होत आणि घरा वाटेक लागलेले होत. बघा कशी लाईन लावलेनी आधी. ढोल घेऊन पुढे हा सुरेश. आणि आता आम्ही चाललो घराक.
हय आणून सगळ्यांनी आपापले गाडये लावलेल्यांनी. आता सगळेजण गाडयेत बसतले आणि आपापल्या घरांनी जातले. चला, आपण पण घराक जाऊया. घराकडे जाऊन पहिल्यांदा आंघोळ करूक होई, कारण भिजलोय पावसात.
A few moments later.
तर मंडळी, देसरूड झाली आणि आता आम्ही घराकडे इल्लेले असो. आंघोळ केलं इल्या इल्या, कारण पाऊस मोठो लागलो. जेवक बसलो आणि पाऊस चालू आलेलो आणि येईपर्यंत भिजाक झाला. त्यामुळे आता इल्या इल्या आंघोळ केलं आणि येऊन बसलोय. तर मंडळी, देसरूड आमच्याकडे अशा प्रकारे केली जाता. संध्याकाळी, आदल्या दिवशी संध्याकाळी देवळाकडे डाळाप केला जाता प्रत्येक देवळाकडे जाऊन, आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच दिसाच्या आधी दादरो घेऊन गडकरीवाडीच्या आमच्या सीमा असा थंयसर दादरोबाचो चाळो हा, थंयसर नेवन सोडतात आणि त्याच्यानंतर त्या चाळ्याक कोंबो दिलो जाता. आणि त्याच्यानंतर कोणचे नवस असले तर त्यांचे पण कोंबे असतात. आणि प्रत्येक गावात वेगवेगळी प्रथा असता. कोणाकोणाकडे सकाळी केली जाता, संध्याकाळी केली जाता, कोणाकडे दोनही टाईम केली जाता. आणि आमच्याकडे ही अशी प्रथा असा. आता आम्ही घराकडे इल्लेले असो देसरूड पोचवून, आणि त्याच्यानंतर आमच्याकडे थंयसर जे कोंबे येतात ते थंयच शिजवचे लागतात खडपावर. थंय ते शिजवलं आणि खायलं. खावक खावकच पावस इलो, त्यामुळे यंदा काय तशी मजा येऊक नाही, पण मस्तपैकी मजा मारलो आम्ही. चला तर मग मंडळी, जर तुमका आतापर्यंत तो व्हिडिओ आवडलो असात तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, इन्स्टाक फॉलो करा. आणि जे आमच्या गावात
कार्यक्रम असतात ते मी दाखवत राहतलोय तुमका. त्याच्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग मंडळी, धन्यवाद.